नमस्कार मित्रांनो, तर आत्ता आम्ही आलो आहे कर्नाटकमध्ये. कर्नाटक म्हणजे काय लय लांब नाही आहे, महाराष्ट्राच्या बाउंड्रीपासूनच 100-150 किलोमीटरच्या अंतरावरती. जर तुम्ही विचार केला की महाराष्ट्रामध्ये नॉर्मली लोक आपण ज्या पद्धतीनं पुढला माणूस बोलतो त्या पद्धतीने आपण बोलण्याचा प्रयत्न करतो, मग ते मराठी असो किंवा हिंदी असो किंवा इंग्लिश असो. पण कर्नाटकात जर तुम्ही आला आणि तुम्ही एखादी गोष्ट जर मराठीत जर बोलत असला का नाही, तर तुम्हाला कळेल की ही लोकं तुम्हाला रिस्पॉन्ड पण करणार नाहीत. एवढी मादरचोत लोक आहेत इथली की तुम्हाला साधा रिप्लाय पण देणार नाहीत की मराठीत. मराठीत राहू दे, मी काय म्हणतोय, मराठीत राहू दे, एक वेळ तुम्ही हिंदीत तर बघा, हिंदीत पण बोलून बघा, ती लोक तुम्हाला हिंदीत सकट रिप्लाय देणार नाहीत. का माहिती आहे का? कारण त्यांना त्यांच्या भाषेवरती प्रेम आहे. आपण जर महाराष्ट्रातला जर विचार केला का नाही, पुणे मुंबई इथं लोकांना मराठी बोलणं हे थोडंसं कमीपणा वाटतोय. काय काय वेळेला लोक हिंदीतच बोलतात, हिंदीतनं रिस्पॉन्ड आला की हिंदीतनं पुढला बोलला की त्याला रिस्पॉन्स पण हिंदीतनंच द्यायचा. आणि इथं जर तुम्ही बघितलं का नाही, ती लोकलची लोक, तुम्ही मराठीतनं बोला ठीक आहे, मराठी एक वेळ यांना कळत नसेल त्यामुळे हिंदीत बोला, हिंदीत तर ते बोलू शकतात, हिंदीत पण ते मुद्दाम बोलत नाहीत. सगळं माधुरचोतनी सगळं कळतंय, पण एकही माणूस असा भेटला नाही की जो हिंदीतनं रिप्लाय देईल. प्रत्येक वेळीस त्यांना त्यांच्याच भाषेत बोलायचं असतं. जर तुम्ही विचार करा, जर तुम्ही मराठी असाल, महाराष्ट्रात असाल, तर तुम्हाला जर समोरनं एखादा कानडी माणूस जर बोलला की त्यांच्या भाषेत की सांग काय, तर आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न तरी करतो. पण इकडं आल्यावरती एवढी हरामखोर माणसं आहे ती की साधं मराठी नाही हिंदीत पण तुमच्या संगत बोलणार नाही ते. ते तुम्हाला तिथनंच म्हणणार तुम्ही जावा जावा इथनं जावा. तर तुम्ही विचार करा की तुमच्यासोबत जर असं झालं तर महाराष्ट्रात जर तुम्ही सॉरी, जर तुम्ही कर्नाटकात आला आणि तुमच्यासोबत जर असं झालं आणि तुम्ही महाराष्ट्रात येऊन जर तुम्ही हिंदी बोलत असला, मराठी बोलत असला, तर विचार करा आपल्याला सुधारायची गरज आहे आजच, नाही तर येणाऱ्या 50-60 वर्षानंतर नाही महाराष्ट्रात फक्त हिंदी भाषा राहील, मराठी भाषा राहणार नाही आणि बाकीच्या राज्यांची भाषा त्यांच्याकडं शिल्लक राहील. त्यामुळं आजच विचार करायला पाहिजे आपल्याला.